निश्चितपणे अनेक इतिहासाचे गोष्ट आपण या निमित्ताने सांगू शकतो परंतु महात्मा ज्योतिबा सत्यशोधक समाजाची जी, समाजा जी स्थापना केली त्याची पुनरावृत्ती मला असं वाटते प्रत्येकाने आपापल्या विचाराने पुढे आणण्याचं काम केलं पाहिजे कारण आजही उपेक्षित असलेला तो समाज जो वंचित असलेला जो समाज त्याला ज्ञान मिळवून देण्याची भूमिका त्या काळामध्ये त्यांनी घेण्याचं काम केलं होतं पण आजही ज्यावेळी आपण आपापल्या आप भागामध्ये बघतो आपापल्या आप विभागामध्ये बघतो तो समाज आजही उपेक्षित आहे आणि त्या समाजासाठी भांडणं त्या समाजासाठी पुढाकार घेणं हे तुमचं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे ज्यावेळी महात्माजींचा उल्लेख होतो तर आपण महात्मा गांधीजींचा उल्लेख करतो पण अठराशे सालामध्ये पण देखील महात्माचा हा एक मोठा किताब त्या काळामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंना ह्यांना प्रदान करण्याचं काम लोकांनी केलं हे यासाठी केलं की के ज्या विचारांनी ते प्रेरित झाले त्या विचार त्यांनी घेऊन जाण्याचं काम केलं आज मला या गोष्टीचा आनंद नाही अभिमान आहे की असे दोन व्यक्ती ज्यांच्या हस्ते हा पुतळ्याचा अनावरण होतोय ते आदरणीय शरदचंद्रजी पवार आणि दुसरे आदरणीय छगनरावजी भुजबळजी मला निश्चितपणे खात्री आहे की या उपेक्षितांना ज्या ज्यावेळी न्यायाची अपेक्षा असेल अशा या दोन व्यक्तींकडनं निश्चित पाहून आपल्याला समाधान झाल्याशिवाय राहणार नाही बाबाजी आपण या पुतळ्याच्या निमित्ताने मार्गदर्शन करत असताना सांगितलं पण ही आपली तुमच्या आपल्या सर्वांची लोकप्रतिनिधीची आता ही नैतिक जबाबदारी आहे की ज्या ज्यावेळी या पुतळ्याकडे पाण्याचं काम कोण करेल तर अन्यायाच्या विरुद्ध लढण्याची हिंमत उपेक्षित असताना न्याय देण्याची हिंमत ती प्रेरणा या पुतळ्याला पाहून मिळेल आणि ते काम तुम्ही मी आपण लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची भूमिका पुढच्या काळामध्ये आपण घेऊया कृषी बाजार समितीचा मनापासून अभिनंदन कौतुक करत असताना अमोल कोलेजी असेल मी असेल बाबाजी काळेजी असतील हे तिन्ही लोकप्रतिनिधी म्हणून ज्या ज्यावेळी आपण आम्हाला हाक माराल त्या त्यावेळी आपल्या मागे आम्ही तन मन धनाने पूर्ण रीतीने पाठी आपल्या आम्ही आहोत असंच या निमित्ताने या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला आश्वासन देतो आणि शुभेच्छा देऊन थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र